नमस्कार सगळ्यांना. तनुजा बघा माझ्या संग सकाळपासून भांडते, अगं मम्मी तू काय खायलाच कर नाही माणसाला, अं, किती दिवस झालं म्हणजे काय सुद्धा केलं नाही तो. म्हणलं थांब चार वाजता करूया. आता चार म्हणता म्हणता पाच वाजले ते बघा. चला तर आपल्याला बनवायचा रवा डोसा बनवायचा आहे. रवा आणि पोहे टाकून डोसा बनवायचा डोस. त्याच्यासाठी मी साहित्य घेतले बघा, चला तुम्हाला दाखवते. तर ही बघा, ह्या डब्यानं मी एक टोप एवढा डबा गरा घेतलाय आणि त्याच डब्यानं इथं तेवढाच डबा पोहे घेतले ते. तर आपल्याला पोहे छान असं भिजवून घेऊया. दाखव चल, स्वच्छ धुवून भिजवून घेऊया आपण काही.
हां, आणि ह्याचं काय करायचं?
आता पाणी घेऊया बाजूला काढून.
ओके, त्याच्यासाठी आपल्याला लागणार होता नारळ. हो का, नारळ हो का वरची वर फोडून काढला. हो का, द्या मग पाणी.
नाही तुला
मी ग्लास घेऊनच बसली त्यासाठी.
नारळ बघा लागा, चटणी करायसाठी नारळ लागायचा होता.
हो, पिऊन टाकला बघ. केवढा नारळ आहे, मोठा नारळ आहे.
छान आहे पाणी आजचं.
आजचं पाणी आहे. तर त्यातला आता नारळ काढा की बघलेला का तसाच ठेवायचा आहे?
हम्म
काढा मग. ती का एवढं साहित्य घेतलेलं आहे बघा.
चटणी करायची, चटणी करायसाठी कढीपत्ता नव्हता, म्हणलं ताजा ताजा कढीपत्ता जाऊन आणला माहिती का. आता फोडणी द्यायला.
हां,
तर चटणी करायची शेंगदाणे घेतले ते भाजलेलं, खोबरं, थोडंसं आलं, मिरची आणि लसूण.
हम्म
तर हे आपल्याला सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे.
घ्यायचं आहे.
आणि इथं पोहे भिजायला घातलं होतं.
हम्म
आता ह्याच पोह्यात आपल्याला
क्या
आता ह्याच पोह्यात आपल्याला ही गर आहे ना, हे पण घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि हलवून घ्यायचा छान असा हे. आणि ह्याच्यातच आपल्याला अजून अर्धा डब्याला थोडंसं कमी मी दही घेतले, ही पण दही आपण ह्याच्यात घालून घेऊया. तर चला आता ही मिक्सरला आपण बारीक करून घेऊया सगळं आता. तर बघा हे बॅटर सगळं बारीक करून घेतले आपण, ह्याच्यात एक चमचा टाकून घेऊया.
मीठ.
आणि हे तर पण चटणीला हे घेतले, त्यात पण एक अर्धा चमचा आपण मीठ टाकून घेऊया ह्याच्यात.
हम्म
आणि इकडे गॅसवर मी कडकडून तेल गरम करायला ठेवलं या.
हे हलव की हे
काय हलव हलवायचं तर आहेच की.
आई
थोडीशी जिरं टाकून घेतलं ह्याच्यात, थोडी हळद टाकूया आणि हे फोडणी आपण ह्यात ओतून घेऊया.
आहा, वास लय छान यायला लागलाय त्याचा आता.
चला आता ही चटणी झाली, आपण ही साईडला देऊन ठेवू.
हां, आता काय
आता ह्याच्यात राहिला बेकिंग सोडा टाकायचा.
बेकिंग सोडा म्हणजे ती हम्म खायचा सोडा.
सोडा टाकून घेतला ह्याच्यात मी. आता ह्याच्यात थोडं थोडंसं पाणी टाकून घेतलं आता ह्याच्यात. आता हे हलवून घेऊन आपण लगेच करायला घेऊया. आता हे
पाच दहा मिनटं झाली त्यात ह्याला ठेवून, तर लगेच आपण घेऊया करून.
तो खाल्ली
काय तूच केलतीन काय म्हणजे?
कधी केलं होतं? पहिल्यांदाच केलंय मी हे.
ग बाई, फक्त की ह्याच्यात कांदा टाकला नाही, कांदा आणि टोमॅटो टाकला नाही, एवढंच की त्याच्यामुळं. आहा, पांढरं पांढरं शिपट झाले बघा.
ए बाई,
काय व्हायला लागले नेमकं? पाणी जास्त झालं काय?
काय नाही झालं,
नाही नाही,
पाणी जास्त होत असते का?
हातानं पलटायचं असतं की.
पलटायचं तास पलट की तुला तर पलटायच नाही.
ती इंस्टावर एक बाबा माहिती का तू हातानं हातानंच त्यालात ना ती काढते.
भजी काढत, भजी भजी जायचं
भजी नाही, भजी नाही, अं, ते वेगळंच काहीतरी आहे, काय त्याचं नाव आहे, काय का समजा मग पुढे. कोणी असं खातंय बघा पावसाचं करून, है ना?
तुझ्या जेबीला चटकायले पावसा पाण्यात खायला.
काय मी सकाळी सांगितलं होतं, आता काय सुद्धा म्हणले नव्हते, तू जाऊन आणलं या.
मग
आता या मग खायला. काय म्हणायचं नेमकं नाव काय देऊ त्याला?
रवा पोहे डोसा.
रवा पोहे डोसा या खायला मग. तरी घेतला आता दुसरा मस्त असा टाकून, त्याला अशी जाळी सुटायला लागली लगेच,
जाळी सुटली, कसली भारी जाळी सुटली आहे.
तेच की म्हणून दाखवलं ग.
हम्म.
आता
पलटी पलटी झालं नाही, पलटी राहू दे, राहू दे, राहू दे,
आयो बाई पोळं.
राहू दे, सरळ होतंय म्हणा.
हम्म, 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 हम्म. नाही येत, नाही येत ह्याला आता होत नाही.
चला आपण असं सगळं डोसा करून घेऊया बरं.
अशा पद्धतीने सगळा डोसा करून घेऊ पटपट पट, है ना?
हम्म.
आणि लगेच ताटात मी घेऊन खाती. मांजराला पण आवडलं काही की, त्यामुळे लगे मध्ये मध्ये आवडलं ना?
आवडला आवडला.
हम्म, चांगलं झालंय मग, आवडलंय म्हणलं.
हम्म. चला मग.
हां बघा बघा, असं खायचं असतंय पावसा पाण्याचं चटका चुटक्याचं करून, म्हणजे आजारी पडत नाही ती माणसं,
तनुजालाच आवडतंय बघा चटक्या चुटक्याचं करायला, तिनंच लावलंय करायला.
हाय ना?
हम्म.
हिला सकाळी सांगितलेलं, आता साडेसहा वाजले ते करायला.
साडेसहा वाजता मग काय हिरबळतीच करत बसू का, दुसरं काम नाही ती होय मला.
मी म्हणलं शाळेत
सकाळी गेली सगळं धुणं भांडी मीच केलं, तू केलं का?
मग काय आता किती वाजता उठून धुनी भांडी करायला पाहिजे होती मी.
हा म्हणूनच म्हणलं सगळं तर मलाच करावं लागलं सकाळी.
हं, हं.
आणि सकाळी कवा तुझ्या डब्याला तुझ्या डब्याला कवा करून द्यायचं होतं?
आणि दररोज करून मग पाच वाजता करून ठेवलं असतं तर माझी मी नेलं असतं.
होय, मला तेवढंच काम आहे की.
झोप होत नाही ना काय होत नाही, असं असतं बे कुठं.
बघा रवा डोसा केलाय बघा मी खायला, छान असा रवा डोसा बनवलाय खायला मी.
हा रवा डोसा केलाय, ही इकडं टाकलाय करायला.
तर आमची येते ती बघा कामावरून आता. आलं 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 वाटतंय, आलं आलं पोरग आलं का
पोरग आलं तुझं, पोरग आहे पोरग.
तुझं पाल?
पापा नाही तर बाबा कुठे गेले काय माहिती, कामाला गेले ते आणखीन आलं नाही तर.
हम्म पोरग आलं.
हा.
अय काय काय बनवलंय खायला मी आज?
आलं आलं आलं. काय बनवलंय बघ की.
आ?
क्या बनाय उसको बता.
आज बनवलाय रवा डोसा, बनवलाय रवा डोसा मी. मग
लय दिवसात ना बनवलाय म्हण असं म्हणतंय.
लय दिवसात ना बनवलाय, लय दिवसात ना.
हाय ना.
आम्ही पहिल्यांदाच बनवलाय, तुला काय सांगते लय दिवसात.
<laughs>
पाई शपथ, हो डाळी बांधली, डाळिंब हो का, हो का डाळिंब बांधली, किती छान आहे ती. हो लाल भडक आहे ती, औषधाची आहे ती घर, बिना औषधाची आहे ती बघा, ऑर्गेनिक आहे ती.
बिना औषधाचे येत्या,
कुणा कुणाला खायचे ते.
ऑर्गेनिक. आमच्याकडनं वांगी वांगी पण ऑर्गेनिक भेटतली हाय का नाही ग?
हम्म आमच्यात वांग्यात झाड आहे बघा, त्याला दोन तीन दिवसाला वांगी एका भाजीपुरती निघते ती खायला.
मग काय ती पण
हा आणि कारल्याचं पण दोन झाड आहे, तिला कारल्या झाडाला पण चार दिवसातनं अं, कारली निघते तीच खायापुरती.
पाच दिवसात ना अशी निघते ती वांगे. हा
हा एक दोडका लावला होता, पण दोडका काय झालंय अं, इनात झालाय.
हा बी
येतय मस्त चांगलं दोडकं येतं या, मोठं मोठं होत्यात ते.
पण मग
आणि त्याला काय होतंय की बाबा ती नजरच लागते दोडक्याला माझ्या,
नजर लागते न हातभर लांबडा दोडका होतो या,
असं दोडकं सगळं गळून जाते ते या.
गळून नाही जळून जात सगळं
हम्म गळत्यात या, बारक बारक येऊन असं गळून पडते या.
असं म्हणते काय.
हा
मग त्याला बघा पोरगा आलंय की लागली तयारीला लगे ही दी ती दी चालू झालं.
अरे ये की चल गे
तिला असतोय म्हण मी.
बाय बी आहे लाजायला
हा हा
धर चल के, तू मार खाचील आता माझा बघ आता चांगला.
लाव की उठ की एक लाव कानाखाली जोरात.
का लाजायला काय काय झालं या?
खाऊन बघ मग. हा खाऊन बघ मग रवा डोसा वडे डोसा कसला असतोय ते.
टायमिंगला आलाय, टायमिंगला.
हाय ना. म्हणून मी पहिल्यांदाच खाऊन घेतलं फास्ट मध्ये.
हम्म हम्म तो तर पहिल्यांदाच खाल्ला आणि तुला नाही पण नाहीच, पण तुला आता
मला काय मी बघितला चांगला कसा लागतोय या, म्हणूनच म्हणलं कसा लागतोय ते बघावं ग.
चांगला लागतोय का रे?
हम्म नाही लागत.
आ
तर हो का इकडं झालं एवढं तो तो त्यातलं संपायला लागलं थोडं थोडं. पप्पाच्या नावाला वाटणीला काही येत ना असं वाटायला लागलंय आता मला. हाय ना
तो मला एक वेळेस ठेवायची नाही ही.
हाय ना वाटतंय मला पण.
मग
जाऊ द्या. बघा इथं चटणी आणखी तशीच पडली या.
चला पोराला तर आवडलं बघा रवा डोसा. तर आमची रवा डोसाची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
हा लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, कमेंट करा.
हम्म हम्म.
महत्वाचं कशी वाटली आमची रव्या डोसेची रेसिपी. तर चला टाटा बाय बाय.